श्रावण महिन्याची सांगता ही दर्श पिठोरी अमावस्याने होते. आता लवकरच आपल्या सगळ्यांना श्रावण महिन्याचा निरोप घ्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दर्श पिठोरी अमावस्याला आईने मुलांसाठी 64 योगिनीची पूजा कशी करावी त्या संदर्भाचीच माहिती आहे. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता दर्श पिठोरी अमावस्या म्हणजेच महाराष्ट्रात बैलपोळा हा सण खरं तर शेतकऱ्यांचा आहे. वर्षभर शेतीमध्ये राबणाऱ्या त्या बैलांचा सुद्धा आहे, म्हणून या दिवशी आपण बैलांना विश्रांती देत असतो. आता सगळ्यात आधी आपण बघूया की अमावस्या कधी लागणार आहे. तर अमावस्या ही 22 तारखेला म्हणजे शुक्रवारी सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी लागणार आहे आणि शनिवारी म्हणजेच 23 तारखेला 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय की 2 दिवस अमावस्या असणार आहे, कारण शुक्रवारी जरी ती सकाळी 11:30 नंतर म्हणजे 12च्या दरम्यान जरी लागणार असेल तरीसुद्धा शनिवारी ती 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच काय तर उदयतिथीनुसार आपण हिंदू धर्मामध्ये जेव्हा सूर्य तो सण बघतो किंवा अमावस्या असो नाहीतर पौर्णिमा असो, जेव्हा सूर्यनारायण ती तिथी बघतो तर तेव्हा ती धरली जाते. थोडक्यात काय की शनिवारी आणि शुक्रवार हे दोन्ही दिवस अमावस्या असणार आहे. आता पिठोरी अमावस्याच्या दरम्यान आपल्याला 64 योगिनीची पूजा कधी करायची त्याबद्दलचीच माहिती घेणार आहोत. आता ही जी पूजा आहे ना, तर ही तुम्हाला अगदी शुक्रवारी जरी केली आणि शनिवारी जरी केली तरी चालेल. म्हणजे खरं तर अमावस्याच्या दरम्यान ही करायची असते. मग तुम्ही शुक्रवारी 12 वाजेनंतर याची पूजा केली तरी चालेल आणि मुलांचं औक्षण हे तर शुक्रवारी करण्याचा प्रयत्न करा, पण काही कारणांमुळे जर तुम्हाला शुक्रवारी नाही शक्य असेल तर तुम्ही शनिवारी सकाळीसुद्धा ही पूजा करू शकता. अगदी शनिवारी संध्याकाळी पण करू शकता. पण कसं होतं ना की अमावस्याच्या कालावधीमध्ये ही पूजा केली तर चांगलंच असतं. पण आता जी सूर्याने जरी पाहिली आहे पण ती शनिवारी सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. म्हणून बाकी जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. आता बघा, पिठोरी अमावस्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 64 योगिनींची पूजा करायची असते. आता हे 64 योगिनी काय आहे बघा, 64 कलागुणांनी पारंगत असं माझा मुलगा किंवा मुलगी व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या मुलीला घरकाम पण आलं पाहिजे, तिला शिक्षण पण आलं पाहिजे, तिला अजूनही ॲक्टिव्हिटी आली पाहिजे. म्हणून आपण अभ्यासात व्यतिरिक्तसुद्धा खूप जास्त ॲक्टिव्हिटी त्यांना देत असतो की जेणेकरून प्रत्येक क्षेत्रामध्ये माझी मुलगी, म्हणूनच 64 कला त्यांच्यामध्ये अंगीकारल्या पाहिजेत, किंबहुना आपल्यामध्ये पण असाव्या. म्हणूनसुद्धा आपण 64 योगिनीची पूजा करायची असते. आणि अगदी हा दिवस वर्षातून फक्त एकदाच असतो की आईने 64 योगिनीची पूजा करायची असते. आता हा जो फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे तर हा फोटो तुम्ही आणून द्यावा, नाहीतर मग तुम्ही प्रिंट काढा आणि त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. आता हा फोटो कधी आणायचा आहे तर तुम्ही कधीही आणू शकता, अमावस्येच्या दिवशी आणा किंवा त्याच्या आदल्या दिवशी आणा. आता ज्यांना हा फोटो मिळालाच नाही तर ज्यांना बघा उपलब्ध नाही झाला आहे तर त्यांनी काय करावं, तर बघा हे चित्र दिसत आहे, या पद्धतीने असं तुम्हाला 64 चित्र काढायचं आहे. म्हणजेच हे एकच योगिनी दाखवलेली आहे, असं बारीक तुम्हाला 64 चित्र काढायचं आहे. म्हणजेच काय तर त्या 64 योगिनी होतील आणि याची तुम्हाला पूजा करायची आहे. आता ही पूजा कशी करायची तर बघा एका पाटावर तुम्हाला त्याच्यावर हा फोटो तुम्ही लावू शकता. खरं तर लॅमिनेशन करून आणायचं आहे, कारण दरवर्षी आपल्याला याची पूजा करायची असते, पण अगदी नाही शक्य झालं तर आता ही पूजा कशी करायची तर बघा तुम्हाला जर 64 योगिनीचा फोटो भेटला तर अतिशय उत्तम, नाही तर मग तुम्ही 64 तुम्हाला योगिनी काढायचं आहे. म्हणजेच काय की त्यांच्या स्मरणार्थ त्यांचं एक छोटंसं चित्रीकरण आपल्याला काढायचं आहे आणि अर्थात व्हाईट पेपर घ्यावा, त्याच्यावर बघा या पद्धतीने तुम्ही 64 योगिनी काढू शकता. लाल पेनाने काढा किंवा कुठल्याही पेनाने किंवा स्केच पेनाने तुम्ही काढू शकता. नंतर बघा प्रत्येक योगिनीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करावे आणि दुर्वाची माळ माहिती आहे ना, तर दुर्वाची माळ ती अर्पण करू शकता, नाहीतर मग आघाड्याची माळ अर्पण करू शकता, कापसाचं वस्त्र अर्पण करू शकता. तुमच्याकडे उपलब्ध आहे त्या पद्धतीने तुम्हाला त्या 64 योगिनींना अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला अगदी दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, फुटाणे असेल तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही 64 योगिनीची आरती करता, 64 योगिनींना तुम्ही जेव्हा ओवाळता तर त्याबरोबर अगदी त्यांचं ओवाळून झाल्यावर लगेच आपल्या मुलांचं औक्षण करावं. म्हणून सांगते की ही मांडणी तुम्ही अगदी संध्याकाळी केली, कारण बघा सकाळी मुलं शाळेत जातात आणि मग तुम्ही संध्याकाळी अगदी रात्री जरी म्हणजे 8-9 वाजतासुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. शुक्रवारी सांगते, आणि शनिवारी करायची असेल तर अगदी लवकरच 7, 8, 10 पर्यंत करा. पण ज्यांना नाहीच शक्य होत तर त्यांनी शनिवारी 12 नंतर केलं तरी चालेल. पण जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की लवकर जरी ही पूजा केली अमावस्याच्या कालावधीमध्ये तर अतिशय उत्तम, पण तुम्ही शुक्रवारी 12 नंतर करू शकता किंवा शनिवारी 12च्या आधी सकाळी तुम्ही करू शकता. अर्थात जेव्हा तुम्ही पूजा करणार असाल तर तुमची मुलं, तुमची मुलगी तुमच्यासोबत असणं महत्त्वाचं आहे. बाळ लहान आहे तर त्याला मांडीवर घेऊन तुम्ही पूजा करा. तर माझं बाळ 1.5 वर्षाचं आहे तर त्याला घेऊन तुम्ही पूजा करा. आणि जे मोठे आहेत तर त्यांच्या हाताने पूजा करा, म्हणजेच की त्यांनाही सांगा की हळद कुंकू अक्षदा अर्पण करा आणि प्रत्येकाला फूल अर्पण करा. तर प्रत्येकाला जर फूल अर्पण करणं शक्य नसेल तर सगळ्यांचं प्रती एकच फूल अर्पण करा, दर्शन घ्या, प्रार्थना करावी की माझ्यामध्ये सुद्धा तुमच्यासारखे 64 कलागुण माझा मुलगा किंवा मी स्वतः होऊन दे आणि माझ्यावर तुमची सदैव कृपा राहून दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि आईने मुलांना मुलीचं औक्षण करावं. आता औक्षण करत असताना मुलगी असेल तर डोक्यावर ओढणी घ्यावी, मुलगा असेल तर टोपी घ्यावे आणि खाली आसन घ्यावं तर त्याच्यावर बसावं. औक्षण करायचं आहे. अर्थात आपण बघा देवाला तुपाचा दिवा अर्पण करतो आणि जेव्हा मनुष्याला औक्षण करत असतो तर तेव्हा तेलाचा दिवा आपण घेतो. पण अशा वेळेस बघा मग काय करायचं, 64 योगिनींना सुद्धा तर तेलाच्या दिव्याने ओवाळायचा, तुपाचा दिवा तुम्ही लावावा, पण आधी त्यांचं औक्षण करायचं आणि त्याच ताटाने आपल्याला मुलांचं पण औक्षण करायचं. औक्षण करत असताना पूर्व आणि पश्चिम या पद्धतीने आपल्याला दोन्हीच तोंडाने म्हणजे आईचं किंवा मुलाचं असावं. आता आईनेच करावं का, तर नाही, आजी करू शकते, नाही तर वडिलांनी करावं. तर जर आईला मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मोठ्या मुलीकडून करून घ्यावं, मिस्टरांना सांगावं, सासूबाई घरात जे कोणी मंडळी असतील तर त्यांना सांगायचं आहे की तुम्ही ही पूजा करून घ्यावी. अर्थात मासिक धर्म विटळ असेल तर तुम्हाला ही पूजा नाही करता येणार. आता ताई मी प्रेग्नंट आहे, करू शकता आणि सगळ्यांनी ही सेवा करू शकता, पण जर काही अडचणी असेल तर नाही करता येणार. तर ताई मला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, जर तुम्हाला शुक्रवारी चौथा दिवस असेल तर पाचव्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्ही पूजा करू शकता. काही ठिकाणी बघा असं असतं की चौथ्या दिवशी पण डबल आंघोळ करून पूजा केली जाते. तुमच्याकडे जसं असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. आता ही पूजा करून झाल्यावर ते जे काही आपण चित्रीकरण केलेलं आहे, जर ते लॅमिनेशन असेल तर ठेवून द्यावं आणि जर ते नसेल तर काय करायचं आहे, मग तुम्ही ते दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्या झाल्यावर रविवारी ते जे काही चित्र आपण लावलेलं आहे तर 64 योगिनीचं, तर ते छानपैकी काढावं आणि ते तुम्हाला विसर्जन करायचं आहे. आता अर्थात वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन केलं तर ते पाणीसुद्धा दूषित होतं, प्रदूषण होतं. आणि मग अशा वेळेस आपल्या प्रत्येक घरात बघा कुंडी असते, तर त्याच्यावर आपण बघा झाडे लावलेली असतात, तर त्याचा फोल्ड करायचा आहे आणि ते कागद बघा छानपैकी तो फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला कुंडीमध्ये शकता. तर या पद्धतीने फक्त आपण जेव्हा व्रतवैकल्य एखादा सण साजरी करत असतो तर पर्यावरणाची हानी होईलच, म्हणजे हानी होऊनच देता कामा नाही, कारण आपण पर्यावरणाचे सुद्धा खूप काही देणं लागतं. करायचं असेल तर चांगलं करावं, नाही तर वाईट पर्यावरणाच्या बाबतीत करू नये. आणि अर्थात निसर्गाशी पण सुद्धा खेळ कधीच करू नये, कारण जेव्हा निसर्ग खेळ खेळतो तेव्हा आपले खूप जास्त हाल होतात. म्हणून काहीही करत असताना आपल्यामुळे निसर्गाला किंवा शेजापाजारांनाही त्रास होईल असं करायचं नाही आहे. तर या पद्धतीने तुम्हाला 64 योगिनीची पूजा करायची आहे. आता ताई मुलगी बाहेर आहे तर मग काय करायचं, तर बघा माझा मुलगा बाहेर आहे शिकण्यासाठी, मग काय करायचं, तर बघा जरी ती बाहेर असेल तरी तिला प्रार्थना म्हणजे आपल्याला 64 योगिनी प्रार्थना करायची आहे आणि तुम्ही फक्त पूजा करा, प्रार्थना करा की माझी मुलगी माझा मुलगासुद्धा 64 गुणाने ते सुद्धा युक्त होऊन दे आणि तुमचीही कृपा त्यांच्यावर राहून दे अशी प्रार्थना करावी. आणि ज्या दिशेने तुमची मुलं आहेत किंवा मुलगी आहे तर त्या दिशेने औक्षण करायचं आहे आणि थोडेसे अक्षदा टाकायचे आहेत की जेणेकरून त्यांचंसुद्धा औक्षण होईल. अर्थात बघा 2-3 दिवस सुट्टी आलेली आहे, जर ते आले तर नक्कीच त्यांचं औक्षण करा आणि नसेल तर हरकत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला आपल्याला पिठोरी अमावस्याला आईने मुलांसाठी सेवा करायची आहे आणि त्याला कुठले मंत्रस्तोत्र काहीच नाही आहे, फक्त प्रार्थना आणि पूजा करायची आहे. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.